नमस्कार. जर तुम्हाला फिट व हेल्दी राहायचे असेल तर तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज करावाच लागेल. जर तुम्ही फिजिकली फिट असाल तर तुम्हाला हृदयाचे आजार किंवा डायबिटीज होण्याचा धोका कमी होतो. चालणे हा एक सोपा व्यायाम आहे, तसेच फुकटसुद्धा आहे, ज्याचा उपयोग करून आपण आपले वजन कमी करू शकतो. आपण जेवढे खातो त्यापेक्षा जास्त कॅलरीज बर्न करावे लागतात, तेव्हाच आपले वजन कमी होते. तर चालणे हा एक एरोबिक प्रकारचा एक्सरसाइज आहे. पोटावरील चरबी कमी करण्यासाठी इफेक्टिव्ह एक्सरसाइज म्हणजे चालणे हा ठरू शकतो. पोटावरील चरबी कमी करण्यासाठी संतुलित आहारासोबतच दिवसाला दहा हजार पावले चालणे फायद्याचे ठरते. दररोज चालण्याचा व्यायाम केल्यामुळे आपले मेटॅबॉलिझम फास्ट होते, ज्यामुळे आपल्या पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. चालल्यामुळे पोटावरील चरबी कमी होते का, हा खूप जणांचा प्रश्न आहे. नक्कीच, नियमित दिवसाला दहा हजार पावले चालल्यामुळे पोटावरील चरबी कमी होण्यास फायदा होतो.